बाई नऊ वाजून गेले, अजून आहे दुधावालाच पत्ता नाही. मला आंघोळी बसायचे. पाहते एवढंच येतो काय बाहेर, नाही आला तर मग आंघोळीला तर बसून घेते. एवढंच पाहते आहे का काय. इकडं नाही. मावशी दुधाला आलता का हो? नाही तुमचं नाही दिला का? अहो माई अजून चहा नाही, आंघोळ नाही, काहीच नाही. त्याचीच वाट पाहू राहिले, अजून पत्ता नाही त्याचा. आलं का शेंगा बाहेर झाल्या? बरं जा मग, घेते मीच आंघोळ करून. मग काही त्याला त्याची वाट पाहून पाहून आहे ना बाई, चहाचा टाइम होऊन जातो ना, आंघोळीला टाइम होऊन जातो. जर आता मी काय करते, आंघोळ करून घेते मग पाहते. आला तर कळूनच मान मला इथून घेते आंघोळ करून मरते. तर जावं येईल जावं येईल. आंघोळ होत नाही आणि तर काहीच होत नाही. यालाच म्हणते मग ते पिशवी आणली ना ती परत होती दहा वीस रुपयाची. दहा वीस रुपये जाते पण टायमावर चहा देते तर अशी वाटाणे पाहावं लागत. बरं ते आता घेते आंघोळ करून यायला. जात नसेल ना पाहावं लागेल परत. काही दिसना, जाऊ दे. घेते आंघोळ करून. एकदा आंघोळ झाली ना मग चहा प्यायला जरा बरं वाटत. इथं कसं आहे जरा आंघोळ नाही धड चहा नाही. बरं असं कोणता टाइम राहतो त्याचा? नऊ नऊ वाजला कुठे बिना चहाच राहतो का माणूस? आता यांना काय सांगा, त्याच्यात उकडा बंद करा आणि आपल्याला ना दहा वीस रुपयाची रात्रीची पिशवी आणून ठेवते असं सांगून देते. मला एक तर चहा शिवाय होत नाही. हं. चालतं जाऊ दे. मग आता अजूनही ना म्हणलं दात घासूस तवर येईन, अजून पत्ता नाही त्याचा. अरे देवा,
चला लय टाइम झाला, वाट पाहत असून. अ वहिनी, वहिनी चल, घरी नाही का? काय घरात तर कोणी दिसेना. वहिनी,
कोण
दूधवाला आहे ना?
दूधवाला डायरेक्ट घरात कुठं?
हा. अहो मग बा बाहेरून आवाज दिला पण तुम्ही आवाजच देईना.
अहो मी आंघोळ करायला जातो ना आता बाहेर.
आंघोळ करू आल्या?
हा तिकडून दूध येऊ ना, दुसरं कोण चक्कर मारून या.
नाही ना, मग इथं तुमचं शेवटचंच घर आहे.
तिकड झालं सारे याचं.
हा, किचनवर पातेलं आहे, टाकून देऊ का दूध?
हे कसं बाई आता हे अवघड आहे.
हा.
अहो कोणी पाहिजे ना तुम्ही घरात आले.
नाही ना, दूध टाकून देऊ तुम्ही हं?
टाका मग तिथं पातेले का तिकडे बाहेर नाही ते पातेलं.
हा.
नाही, येतच ठेवी तुम्ही आता.
अहो अहो पुढच्या घरात न्या ना ते.
नाही नाही.
भाई मंदी गिंदी जर आली तर काय म्हणून बाई बा.
ठेवलं बर का?
ठेवलं का?
हा.
झाकून ठेवा तेवढं.
बर, पैसे?
पैसे आता उद्या देईन, आता मी आंघोळ करू राहिली.
हा का?
हा, मग नवऱ्याचं पेमेंट नाही झालं, आज पेमेंट होईल संध्याकाळ.
बर बर.
हा, आणि थोडं सकाळी लवकर या जा.
बर बर.
माय हो माणसं बिना चहाची जाते.
हो. बर बर.
हा, या मग लवकर. गेला पण बाई, बरं झालं दूध आणलं. तसं दूधवाला चांगलं आहे, पण मग गेला बिचारे इमानदार आहे. तर आता उद्या पेमेंट झालं तर पैसे द्यावं लागेल. काय बाबा, तू गेला नाही का अजून? हा, मेल्या मूर्ती तो काही घरी कोणी आहे का नाही? हा, आई बहिणी नाही का तुला?
काय झालं?
माय फोटो काढून आला. हा,
हो, पण मग ते काही नाही, चाललो मी.
तू वय पटकन निघ नाही झाला, मी काही ठेवू आहे ना. हा, काही काही लाज बीज काय वाटतं का नाही थोड्याफार?
सा- सांगू नका बर कोणाला. सांगू नका बर कोणाला.
थांब तू, माझी आंघोळ होते, तुला दाखवते मी.
चाललो मी.
तो बोऱ्याच वाजते तुम्ही. थांब थांब दोन मिनिटं, माझी आंघोळ होते.
चाललो मी.
तिथंच थांब, ते डिलीट कर पहिले.
नाही नाही, मी चाललो आता. काढले नाही हो, चार्जिंग नाही मोबाईल मध्ये.
थांब तू, माझी आंघोळ होते. तिच्याकडे पाहतेस मी. मग काय म्हणून राहिले? काय बाबा, थांब म्हणलं ना तुला.
काय?
थांब, मला फक्त मला फक्त कपडे घालून थांब.
येऊ का माग येऊ? माग येऊ?
थांब तिथंच. थांबा, तू यायला ना दाखवतेस मी. थांब बरं का, तू पळू नका बरं का, तुला लय मारीन मी.
चाललो मी.
माहीत का वाईट नाही बरं का कोणी.
चाललो मी.
अय थांब करे, माझे फोटो काढ चल, दाखव मला फोटो. चल फोन दाखव, फोन दाखव बरं का तू.
काढले नाही फोटो. फोटो नाही काढले.
तुला मी पोलिसाच्या ताब्यात घेईन.
या बघ, तुम्हाला दाखवू का? फोटो नाही काढले.
मग तू काय करतो तिथं मोबाईल घेऊन?
पाहत होतो फक्त मोबाईल बंद.
उद्यापासून तो दूध बंद. हा, तुला गल्लीतले लोक तरी कोण दूध घेतं का तुझ्याकडून?
अहो, काढले नाही फोटो.
तो फोटो काढी मी पाहिलं.
चाललो मी.
हा बाय, मला दाखव पहिले.
हा, काढले नाही म्हणतो ना मी.
मग तू काय करतो तिथं? हा, नाही नाही, तिथं काय काय पाहत होता?
पाहिलं फक्त. मोबाईल काढायचे होते, पण तेवढं तुमची नजर माझ्याकडे आली.
मोबाईल नव्हता पाहत तू. हम्म. नाही नाही, तुला काही घरचे कोण नाही का तुला?
हा बा, सुरुवातच केली पण तुमची नजर आली ना, मग काढले नाही मी.
सुरुवातच केली म्हणजे मग काय करायचं तुला?
हा.
पुन्हा व्हिडिओ काढत होता का? हा, मग काय करायचं होतं व्हिडिओ काढून?
बरं, मी डिलीट करतो.
आणि मग कायच काम?
मग मग काम होऊन. हा, मग काम करू दे ना.
कायच काम? मग तुला काम करायचंय का?
हा.
दुधावाल्या संग मी करीन का असं? मानावर ड्युटीला आहे.
मग फोटो डिलीट करतो ना.
चक्कर लागेल माझ्या देखत कर. तू म्हणला ना काढला नाही.
हं?
हं? तू तर म्हणलं काढलं काढला नाही म्हणलं, मग कसं काय?
नाही नाही, एक एक काढ आहे, एक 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 एक.
हा, डिलीट नाही मला ते आत्ताच्या तुम्हाला दाखव, डिलीट कर.
मग त्या डिलीट करतो ना मी. हा,
चल कर डिलीट.
नाही करत, मी चाललो.
हा बाय, डिलीट कर बरं का माझे फोटो.
मग काम करून दे ना.
कायचं काम?
हं?
तो काम ना मा नवरा येऊ दे मग सांगा.
मग डिलीट करतो ना मी.
मा नवरा येऊ दे मग सांगा तुला तो कसं काम करायचंय. लय जरा काय ते दुधावाले झाले तुम्ही नाही का? ते म्हातारे येत होते तेच चांगलं होतं मग.
नाही, डिलीट करतो, मग काम करून दे.
तो काम करायचं.
हा.
चल मग.
हा.
चल. आणि चल आवर कर, आधी डिलीट कर, मग तो काम करून दे.
हं.
ठेवते कॅन, ठेव बाजूला.
हं.
चल कर डिलीट सगळं.
या केला बा डिलीट.
तो दुसरा पुरं दाखव मला पुरं.
हे काय आज हे बा, केला डिलीट.
हं, बस. आता काय करायचं? नाही, आता काय करायचं?
आज म्हणले म्हणल्याप्रमाणे.
हा, तुला डोक्यात घालू का काही? तुला काही मी अशी तशी वाटली का रे?
हा
हा, नाही नाही, तुला काय वाटलं?
आबा डिलीट नंतर काढीन बरं का मी.
तुला मी गोड गोड बोलून मी फक्त तो ऐकून काढून घेतली ती.
हा मग आता करून नाही देत का?
हा, चल निघायचं आता लगेच. आता निघ. तुला दूध नाही लागत तर पहिला होतं डोक्यात दगड घाल. तू पळतो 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 कुठं? हा, नाही नाही, पळतो कुठं? पळतो.
मी नंतर परत काढीन एखाद्या दिवशी.
हा बाय, मी तुला सांगते आता, मी तुझे तीन महिने पैसे माझ्याकडं ते पैसे देणार नाही आणि तो सारे गल्लीत बाबड करीन, तो कोणी दूध सुद्धा घेणार नाही.
हा मी बी सांगन फोटो नसले तरी म्हणून मी फोटो काढले सांगन.
हा जाय सांग, चल माझ्याकडे डिलीट करेल मी पाहून जाय.
हा मग पाय आता काय.
चल कोण तो ऐकून दूध घेतात पाहते मी बी. हा, तुला काय वाटतं असेल तसं बाई म्हणजे लयच कमजोर आहे काय? बरं झालं गेला नाही तर डोक्यात दगड घातला असता मी तुझ्या. काय जमाना आला बाई, लवकर भरोसा ठेवायचं कामच नाही राहिलं. चांगला फोटो काढत होता, पण मी बी गोड गोड बोलून त्याच्याकडून डिलीट करून घेतली. मी बी काय सोपी काय एवढी? ते मी ठिकाणावर चालले मी त्याच्या. त्याला वाटतं असं ना असेल तसं, त्याला माहित नाही अजून मी कशी बाई. बरं झालं गेला.
या बा आता कपडे घालताना काढले मी.
हा बाय, काय रे? हा, आता काय कपडे काय काय? तू जातो का नाही?
हं.
जातो का?
मग मग मला कस काय धोका झाला?
जातो का
डिलीट करून घेतले आणि मग म्हणे का आता लगेच अं, चाकू घेतला.
तू? आता जातो का मार खातो?
आता फोटो आहे माझ्याकडे आता फोटो.
जातो का मार खातो?
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ.
काय नाही तुझ्याकडे फोटो बिटो काही नाही, मला माहित.
आता कपडे घालताना
कपडे घालताना काढले.
आता
चल मग तुला काय लागत मला सांग.
एकदा आजचे दिवस मग लगेच डिलीट करतो.
ते फी ना खाली बाबा.
नाही मग सांगत राहते ती.
चल या बाय, फक्त आजची लास्ट बरं का आज, याच्यानंतर माझ्या घरी सुद्धा नाही यायचं.
हा हम्म.
हम्म. आवर पटकन, मा नवरा जर आला ना तो खून करीना मा करीन.
या नंतर डिलीट नाही करत मी काम झाल्याशिवाय. पहिले त्या आधी डिलीट केले आणि मग लगेच अं, मारामारी.
आता काम करून घेणं कायला बोलू राहिला.
हम्म.
चला आवर.
हम्म.
हम्म हम्म ऐ गो, हं अरे बाबा सोड ऐ. अयो सोड बाबा. ऐ अरे सोड ना आता, कवर झालं ना आता. हं तीन महिन्याचे बाय, आता नाही यायचं हं परत. झालं ना तो काम. चल निघा, ते कॅन उचल तू, तो कॅन उचल आणि चल निघ. याच्यानंतर तोंड सुद्धा दाखवू नका मला.
आज परत दूध आले सकाळी मी. किती वाजता आंघोळ करता तुम्ही
काय आलं तू आता निघ बघ, माझ्या डोक्यात जाऊ नको, लय मारीन मी हं.
सकाळी? किती वाजता? हा
हे पाहिलं काय? चल निघ. तो काम झालं, सगळं झालं, आता यायचं सुद्धा नाही इकडं.
सकाळी येईन ना सहा वाजता.
नाही नाही, आता नाही, चल निघ.
बाई बिचारा परत फोटो काढत नाही, पण आता काय करणार, माझ्या जीव वाचत होता मला. खोटे नाटक बोलत होतो, पण मी डिलीट केले पण ते परत. आता नाही यायचं ते, चांगले जिरवले आता. हो, आता उद्या काय म्हणतो काय नाही ते साऱ्या गावात करते मी आता दिंडोऱ्याच पिठे. हा असा आहे, याच्याकडून कोण दूध सुद्धा घेऊ नका मग.